खूप सुंदर वास आहे या फुलांचा आणि रंगही किती शुभ्र, अगदी मनाला मोहून टाकतात. पण तुम्ही कधी पाह असं कधीही आपण पाहिलं नसेल की ही फुलं सांगत असतील इतरांना की आम्ही शुभ्र आहोत किंवा आम्ही खूप सुगंधी आहोत. कधी पाहिलंय का तुम्ही या फुलांना सांगताना? नाही. किंवा ते इतरांचं कधी सांगतात का की ही फुलं रंगीत आहे, त्यांचा सुवास येत नाही? तर अजिबात नाही. याचं काय कारण असेल? कारण निसर्ग हा किंवा निसर्गातील कोणतीच वस्तू स्वतः कसे आहोत किंवा आपण दुसऱ्यांना किती उपयोगी आहोत हे सांगत बसत नाही, किंवा आपणच कसे श्रेष्ठ आहोत हे सांगण्यासाठी दुसऱ्यांना कमी लेखत नाहीत. आपल्या आजूबाजूला मात्र अशी खूप माणसं असतात जी मी किती चांगला आहे हे सांगण्यासाठी इतरांना वाईट ठरवत असतात, इतरांचे उणीदुनी काढत असतात आणि त्यांना वाटतं की आपण ह्यांना कमी लेखलं की आपली किंमत आपोआप जास्त होईल. पण तसं मुळीच नसतं, कारण स्वतःची उंची वाढवण्यासाठी दुसऱ्याची उंची कमी करून आपली उंची वाढत नसते किंवा इतरांचं चरित्र डागाळून तुमचं चरित्र फार स्वच्छ होत नसतं. कारण जे स्वच्छ आहे किंवा जे चांगलं आहे <clears throat> त्याला कुणाला सांगायची गरज लागत नाही आणि त्याला कुणासमोर प्रूव्ह करण्याचीही गरज लागत नाही. जे आहे ते आहे. आणि त्यामुळे ह्या फुलांकडून मला हेच घ्यावंसं वाटतं की शुभ्र राहा, दरवळत राहा, पण तुमच्या स्वतःमध्ये. कुणालाही सांगत बसू नका की मी फार शुभ्र आहे आणि माझा फार सुगंध आहे.